गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून बदलून घेतली ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा प्रत्येक भक्तावर होती. स्वामी महाराज प्रत्येक भक्तावर लक्ष देऊन होते. एक दिवसाचा प्रसंग आहे अक्कलकोट मधला, थोडा कमी करा. स्नान घालण्यासाठी सुंदराबाई कायम स्वामींजवळ असायची आणि वामन बुवा यांच्या मनापासून तीव्र इच्छा असायची की मी सुद्धा कधीतरी स्वामींना स्नान घालावं. आणि हे वामन बुवा लांबून हे दृश्य बघत असे आणि चोळप्पा महाराज आणि ही सुंदराबाई कोणाची दाद लागू देत नसे. अक्कलकोटमध्ये महाराज स्नानासाठी बसलेले होते. एक कसं असतं, भक्ताची जर तीव्र मनापासून इच्छा असली तर स्वामी महाराज ती इच्छा पूर्ण करून घेतात. आपण मनामध्ये जर एखादा विचार केला, ही स्वामींची सेवा आहे, ही मला भेटली पाहिजे, तर स्वामी महाराज न सांगता करून घेतात. कारण की ह्या हप्त्यामध्ये मी अक्कलकोट गेलो होतो, अचानक प्लॅन झालेला होता आणि अक्कलकोटला जाता जाता मध्ये एक शेतकरी, एक जवळचं आमचं नातं आहे, त्यांनी मला एक पाठीभर हे दिले, स्ट्रॉबेरी दिली. तर मी ती स्ट्रॉबेरी घेतली आणि घरी मुलांसाठी घेऊन गेलो. पण मुलं मला त्या दिवशी असं बोलले की पप्पा आम्हाला स्ट्रॉबेरी आज खायची नाही. आणि थोड्याच वेळात असं मनामध्ये आलं की आपण अक्कलकोट जाऊया. आणि अक्कलकोटला ती स्ट्रॉबेरी घेऊन गेलो, अभिषेकला बसलो आणि आलोक गुरूंच्या कानामध्ये एवढंच सांगितलं की मी महाराजांसाठी स्ट्रॉबेरी घेऊन आलेलो आहे. आणि स्ट्रॉबेरी घेऊन आलो एवढं बोलल्यावर अनुप गुरुजींच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालेलं होतं. त्यांनी त्यांचे जे भाऊ होते, भाऊबंद होते, त्यांना बोलवलं, सांगितलं स्वामींची कृपा बघा म्हणे, काल विषय झाला की स्वामींना सर्व फळ येतात पण स्ट्रॉबेरी काही अजून आलेली नाहीये आणि आज स्ट्रॉबेरी आपल्या पुढे आलेली आहे. तर हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा अनुभव आहे की स्वामींसाठी स्ट्रॉबेरी आपल्या सुरगाण्यातून स्वामींपर्यंत पोहोचली. ते करून घेतात.
फक्त आपली श्रद्धा तिथपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्यांची इच्छा असली ना, ते आपल्याला जवळ बोलूनच घेतात. आज जसे राजपूत काका नायजेरियावरून आलेले, त्यांची मुलगी पॅरिस आणि मुलगा रशियाहून, त्यांनी युट्यूबवर बघितलं आणि स्वामींनी त्यांना परदेशातून आपल्या मठामध्ये दर्शनाला बोलून घेतलं. कळवणचं महिला मंडळ, त्यांच्याकडे मी भिक्षा मागायला गेलो होतो, तेव्हापासून त्यांची इच्छा होती या मठामध्ये एक दिवस यावं, आणि ते सर्वजण आलेले. आणि आपले बावीसकर कंपनी ते पण येतात दर गुरुवारी. आपले पवार काका एक गुरुवार असा सोडती नाही का ते नाशिकहून महाराजांच्या दर्शनाला येतात. हा मनातली इच्छा असते की स्वामींना ज्या भक्ताला बोलून घ्यायचं असतं त्या भक्ताला ते बोलूनच घेतात, कारण त्यांच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही. एखादा गण मनापासून इच्छा करत असला की मला स्वामींच्या दर्शनाला जायचंय, त्याच्याकडे किती पैसा असो पण स्वामी महाराज त्याला कधीच जवळ होते का, तर त्याच्या श्रद्धा नसते. तशी श्रद्धा या वामन बुवांची होती. ते स्वामींकडे बघत होते, स्वामींना स्नान घालत होते. माझी इच्छा आहे की मी स्वामींच्या अंगावर थोडं तरी गंगेचं स्नान टाकावं, ही मनापासून ते इच्छा करत होते. महाराजांनी वामन बुवाकडे पाहिलं आणि एकच बोलले, अरे या बोडकीत काय घाबरतोस आणि हा चोळ्यात काय ऐकणार नाही, तू ये माझ्या अंगावर स्नान कर, हे पाणी घे माझ्या अंगावर टाक. वामन बुवा पळत आले आणि एक प्रेमाचा शब्द होता स्वामींचा चोळप्पा महाराजांसाठी, ते त्याला जैन असं म्हणत असते. या जैनात काय घाबरतो? चोळप्पा महाराज बाजूला उभे राहिले, सुंदराबाई बाजूला झाले आणि स्वतः वामन बुवा स्वामी जवळ आले. ज्या वेळेस मनामध्ये कोणती इच्छा नसते ना, तर आपल्याला सर स्वामी बोलवत आहे, ब्रह्मांड नायक बोलवत आहे, त्यावेळेस त्या आपल्या मनातल्या आकांक्षा, मनातली श्रद्धा आणि मनावर झालेला विश्वास हा फार वेगळा असतो. कारण की ती भगवंताने आपल्याला बोलवलेलं आहे आणि तो ब्रह्मांड नायक बोलवतोय. त्यावेळेची अवस्था ही वामन बुवांची फार वेगळी होती. डोळ्यामध्ये अश्रू भरून आलेले होते. स्वामी जवळ उभे राहिले, हात जोडले. स्वामी म्हणतात, अरे बघतोस काय, या जैनात घाबरतोस का, या बोडकीत घाबरतो, उचलते पाणी, स्नान घाल अम्मास. वामन बुवानी आनंदाच्या भरामध्ये ती बादली भरलेली होती, ती हंडा भरलेला सर्व पाणी स्वामींच्या अंगावर टाकलं आणि त्या दिवसाची सेवा ही वामन बुवांना मिळाली. पितांबर नेसवलं स्वामींना, स्वामींच्या कपाळी गंध लावला आणि वामन बुवांना तो आनंद त्यांच्यासाठी फार वेगळा होता. स्वामी महाराज एवढंच बोलले, अरे वामना, स्नान तर सुंदर घालतोस, पण काही जेवणाची व्यवस्था करणार आहे का नाही? आणि वामन बुवा स्वामींना नैवेद्य आणण्यात गेले. स्वामी महाराज तिथून चालते झाले. काही गोष्टी अशा असतात त्या स्वामींनी घडवलेल्या असतात. स्वामी महाराज तिथून उठले, मारुती मंदिराजवळ आले आणि एक स्वामी भक्त स्वामींबरोबर आले.
आणि स्वामी महाराज मारुती मंदिराजवळ बसले असताना स्वामींनी ठरवलं आज आपल्याला खास बागेकडे जायचंय. स्वामी महाराज निघाले. असंख्य स्वामी भक्त स्वामींच्या मागे निघाले. दुपारची वेळ होती, उन्हाचा तडाखा कडक होता त्यावेळेस, ऊन लागत होतं, पाय पोळत होते. प्रत्येक स्वामी भक्त उन्हाच्या तडाख्याने हळूहळू कमी होऊ लागला आणि स्वामी बरोबर फक्त चार जण राहिले. दुपारी तीन वाजले असत. अक्कलकोटच्या बाहेर एक गाव होतं, त्या ठिकाणी स्वामी महाराज येऊन बसले. मारुती मंदिरात बसलेले होते. तिथल्या काहीतल्या गावातल्या लोकांनी स्वामींसाठी हुक्का घेऊन आले होते. महाराज हुक्का घ्यावा. महाराजांनी असा हात केला, हुक्का बाजूला करून दिला. आणि स्वामी सोबत एक बाबासाहेब जाधव म्हणून एक कायम स्वामी सोबत असायचे. त्यांचं वर्णन गुरुलीलामृत मध्ये फार कमी केलेलं आहे, पण ते कायम स्वामी सोबत असायचे. तर बाबासाहेब जाधव स्वामींजवळ होते. त्यांनी स्वामींना विनंती केली, स्वामी दोन घास खाऊन घ्या. पण स्वामी त्या दिवशी जेवले नव्हते. स्वामी विश्रांतीसाठी तिथं थांबले आणि झोपी गेले होते. तिथं शेतामध्ये एक रावण वाणी होता, त्याची स्वामींवर नितांत सेवा होती. दिवसभर स्वामींचं नामस्मरण घ्यायचं, शेतामध्ये गेल्यावर स्वामी समर्थ स्वामी समर्थ, बस स्वामींशिवाय त्याला काहीच आठवत नव्हतं. हा रावणना दुपारच्या वेळेस आपल्या पत्नीला घेतलं, तीन वाजेचा सुमार असेल, आणि शेतामध्ये नवरा बायको आले. या रावणाने नांगर हातामध्ये घेतलं आणि नांगरू लागला. जमीन नांगरत असताना पत्नी बरोबर होती आणि दोघ जण कष्ट करत होते. एक पहिली गोष्ट, आपली संगती जी पत्नी ती जर आपल्याला साथ देणारी असली ना, आयुष्यात कोणती कठीण परिस्थिती असू द्या, तुम्ही निभावूनच नेणार. कायम ह्या विषयावर बोलत असतो, आयुष्यात सर्वात मोठा दागिना तुमच्या सोबत असेल तर तुमची पत्नी. लहानपणी तुमच्या सोबत तुमचे मित्र राहणार आहे, आयुष्यभर तुमच्या सोबत कोणी नाही राहणार. तुमचे आईबाप तुमचं लग्न होईसोबत तुमच्या सोबत राहणार आहे. पण पत्नी जसं तुमचं लग्न झालं तर शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला साथ देणारी कोणी असेल तर ती तुमची पत्नी. तुमच्या दुःखात संकटात प्रत्येक वेळेस बरोबर असेल तर ती पत्नी. आणि माणसाला संगत सुद्धा अशी असावी ना, फार सुंदर संगत असावी. जसे चणे असतात, चणे जर दारूच्या दुकानात असले तर त्याला चाखणा म्हणतात, आणि तेच जर चणे गुळाबरोबर दिले तर त्याला प्रसाद म्हणतात. त्याला म्हणतात संगत. आपली संगत कशी असावी हे आपल्यावर अवलंबून असतं.
आपली संगत जर सुंदर अशा माणसाबरोबर, सुंदर व्यक्तीच्या विचाराबरोबर असली तर सुंदर आपले विचार होतात. आपली संगत जर वाईट माणसाबरोबर असली तर आपले विचार हे वाईट होत असतात. म्हणून संगतीवर जास्त आपण भर देत असतो. तर संगत ही चांगल्या लोकांची आपली असली पाहिजे, त्यात आपले विचार हे सुंदर होत असतात. जशी संगत तशी आपली पंगत. तशी याच्या पत्नीची यांना साथ होते. पत्नी आणि आपला पती दोघ जण नांगरू लागले. हा नांगर धरत धरत पुढे जाऊ लागला आणि त्या शेतामधून एका बिळामधून एक साप निघाला. पत्नी काम करत, पती काम करत असताना एक पत्नी तर कोणत्या लक्षात ठेवा, ती आपल्या पतीकडे निरखून बघत असते आणि त्याच्यावर लक्ष देत असते, काळजी करत असते. तशी रावणाची पत्नी आपल्या पतीची काळजी करत होती. आपला पती नांगरू राहिला आणि बघते, आणि तेवढ्याच वेळात त्या बिळातून एक साप निघाला. तो साप त्या नांगराजवळ आला आणि त्याचा धक्का, त्या नांगराचा धक्का त्या सापाला लागला. धक्का लागल्यावर त्याने फणावर केला, नांगर पुढे गेलं आणि रावणाच्या पायाला त्याने दंश केला. दंश केल्यावर पत्नीचं लक्ष होतं आणि तिचं लक्ष त्या पायाजवळ गेलं, तिथं साप दिसला, घाबरले. अहो थांबा, जोरात आवाज दिला. जीवात जीव राहिला नाही, माझा पती तिथं पडतोय. आणि तू ती पत्नी मनापासून वेदना होत आहे तिला की माझा पती पडलेला आहे. ते आरडू लागले, अरे कोणी आहे का, जवळ कोणी आहे का? जोर जोरात आरडू लागले, रडू लागले तिथे. आणि रावणा जोरात आवाज देऊन खाली कोसळला. रावणाची पत्नी पळत पळत तिचा आपल्या पतीजवळ आली. तोंडातून फेस येऊ लागला, आपल्या पदराने त्याच्या तोंडातला फेस पुसू लागली. अहो उठा, रडू लागली, कोसळू लागली तिथे, डोळ्यातले अश्रू निर्माण झाले होते. अहो उठा ना, तुमच्याशिवाय मला कोण आहे? आणि आपल्या पतीला हलवू लागली. आजूबाजू शेतामध्ये काही लोक काम करत होते, जोर जोरात आवाज देऊ लागले. आवाज कोणाला पोचत नव्हता. अहो ऐका ना, कोणी आहे का? माझ्या पतीला साप चावलेला आहे इथे, जवळ कोणी असेल तर या ना. बिचारी जोर जोरात रडू लागली, प्रत्येकाला आवाज देऊ लागले, पण आवाज तिचा पोचत नव्हता. तेवढ्या तिच्या हात वर होते. बाजूच्या एका शेतकऱ्याचं तिच्यावर लक्ष गेलं. लक्ष गेल्यावर त्यांनी बघितलं रावणाची पत्नी आवाज देते. त्याने आजूबाजूच्या लोकांना सांगितलं, अरे रावणाची पत्नी काहीतरी बोलवते, म्हणून बाकीचे लोक गोळा झाले, तिच्या जवळ आले. सांगितलं घडलेला प्रसंग तिने सगळ्या लोकांना सांगितला आणि साप तिथून निघून गेलेला होता. अंग आता काळं पडत चाललेलं होतं, पूर्ण विष पूर्ण अंगामध्ये फैललेलं होतं.
लोक म्हणू लागले वैद्याकडे न्यावं. प्रत्येकाचे विचार वेगळे होऊ लागले होते, त्यात वेळ वाया जाऊ लागले. आणि ही बिचारी पत्नी प्रत्येकाला सांगते, अरे कुठेतरी न्या, माझ्या पतीचा इलाज करा, माझ्या रावणाला वाचवा. प्रत्येकाला विनंती करते, हात जोडते. आता लोक बोलू लागले, त्यात एक जण बोलू लागला, अरे स्वामी समर्थ मारुतीच्या मंदिरात आलेले, आपण तिथं घेऊन या. अक्कलकोटचे स्वामी बसलेले, त्यांच्या अनेक चमत्कार मी ऐकलेले, आपण रावणाला स्वामींजवळ नेऊया, स्वामी नक्की काहीतरी चमत्कार करतील. रावणाला उचललं आणि मारुती मंदिराजवळ आणलं. त्यावेळेस रावणाने जीव सोडून दिलेला होता. रावणाची नाडी चेक करण्यात आली, नाडी दाखवत नव्हती. बिचारी पत्नी व्याकुळ झाली होती पतीसाठी. डोक्यावरून हात फिरवती घडी घडी, अहो उठाओ उठाओ, प्रत्येक वेळेस आवाज देते. स्वामींकडे बघितलं आणि रावणाला दाखवती, स्वामी झोपलेले होते. बाकीचे स्वामी भक्त सांगू लागले, बाई जोरात बोलू नका, स्वामी विश्रांती करताय, स्वामी विश्रांती करताय, जर तुम्ही उठवलं तर स्वामी चिडतील. अहो चिडू द्यावं, माझा पती मला सोडून जातोय, स्वामी मला काही बोलले तरी चालते, पण स्वामींना उठवा, माझ्या पतीला वाचवा. ती जोर जोरात रडते, स्वामींच्या चरणांना हात लावते, पण स्वामी त्या दिवशी काही उठत नव्हते. जवळच बाबासाहेब जाधव बसलेले होते, त्यांना तिची दया आली म्हणून ते उठले आणि रावणाजवळ गेले. रावणाचा हात हातामध्ये घेतला आणि त्यांनी बघितलं की रावणाने तर जीव सोडून दिलेला आहे. बाबासाहेब जाधव स्वामींचे चमत्कार असंख्य बघत होते, म्हणून त्यांनी स्वामींना उठवण्याची शक्ती केली नाही. स्वामींजवळ गेले, जवळ स्वामींच्या पादुका होत्या, त्या उचलल्या आणि या रावणाच्या डोक्यावर ठेवल्या. रावणाच्या डोक्यावर ठेवल्यावर स्वामी महाराज तडकन उठले त्या ठिकाणी. अरे हरामखोर, माझ्या जोडी तुला कोणी उचलायला लावलंय, तुझा अधिकार काय, अक्कल आहे का तुला? स्वामी महाराज शिव्या देऊ लागले. स्वामींचा रागिष्ट चेहरा तयार झालेला होता, डोळे लाल बुंद झाले होते, तेज बुंद झाले होते. अनेक स्वामी भक्त स्वामीकडे बघून सने पळून गेले. फक्त दोन जण रावणाजवळ थांबले, रावणाची पत्नी तिथं बसलेली होती. बाबासाहेब जाधव घाबरले, स्वामींच्या पादुका जवळ ठेवून दिल्या आणि बाजूला पळून गेले. स्वामी महाराज चिडलेले होते. महाराजांनी डोक्यावरची टोपी घेतली, बाजूला फेकून दिली. अंगावरचं उपरणं होतं, बाजूला फेकून दिलं. लंगोटी नेसलेली होती, लंगोटी काढून टाकली स्वामींनी, फाडून टाकली त्या ठिकाणी. स्वामी दिगंबर अवस्थेत तिथं उभे होते.
स्वामी महाराज आवाज देत आहे, अरे दादा बाळा कुठे, इकडे. बाळासाहेब घाबरू लागले, स्वामींचा राग बघू लागले. बाळासाहेब थरथरल्या अंगाने स्वामींसमोर आले, हात जोडू लागले. थरथरल्या हाताने स्वामी पुढं हात जोडून विनंती करताय, चूक झाली स्वामी, क्षमा करा. कसा चुकला? हरामखोरा, तुला कळत नाही, तुझ्या मनातील तसा वागतो, आमच्या जोड्यांना हात लावायचा अधिकार आहे कुठे तुला? बाबासाहेब क्षमा मागताय. स्वामी सांगताय, अंगावरचा अंगरखा काढ. बाबासाहेब अंगावरचा अंगरखा काढताय, डोक्यावरची पागोटी काढ, पागोटी काढताय. आता फक्त ते आपल्या धोतरावर उभे होते. बाबासाहेबांना भीती वाटू लागली, महाराज दिगंबर अवस्थेत उभे, मला का दिगंबर अवस्थेत उभे करणार नाही? स्वामींनी सर्व कपडे काढलेले, आता मलाही काढायला लावतील, म्हणून त्यांना मनामध्ये भीती वाटू लागली. स्वामी बोलले, तू रावणाच्या डोक्यावर माझे जोडे ठेवतोस, जा मग त्या रावणाजवळ, त्याच्या कानामध्ये त्याच्या नावाने आवाज आहे. बाबासाहेबांना आनंद झाला, स्वामींनी आदेश दिलेला आहे आणि स्वामी आदेश देता म्हणजे काहीतरी योग्य घटना घडणार आहे. बाबासाहेब रावणाला उचलताय, कानामध्ये आवाज येत आहे, रावणा. रावणाचा एकही फरक पडत नाही. रावणाची पत्नी बाजूला बसलेली होती, स्वामींकडं रडलेल्या डोळ्यांनी आणि रडलेल्या आवाजाने स्वामींकडे बघते, हात जोडते. स्वामींचं लक्ष तिच्याकडे जातंय. महाराज, माझा पती पडलेला आहे हो तिथे, त्याला वाचवा हो स्वामी, ते जर नाही तर माझ्या आयुष्यात कोणीच नाही स्वामी, आम्हाला मुलबाळ सुद्धा नाही स्वामी, एक त्यांचाच आधार आहे स्वामी, जर ते नसते तर मला आधारच नाहीये. आणि रडू लागली, स्वामीचे चरण पकडू लागले. स्वामी महाराज म्हणता, नाही, मी असताना रावणाला काय होणार? हा रावणा मला निस्सीम भक्त आहे. बाबा जरा जोरात आवाज द्या. बाबासाहेब परत रावणा जवळ गेले, कानामध्ये बोलू लागले, रावणा रावणा. महाराज सोरलेल्या आवाजामध्ये, मोठ्या आवाजामध्ये बोलले, अरे बाबा मोठ्याने बोल, दोन्ही कानांमध्ये बोल.
त्या रावणाच्या आत्म्यापर्यंत आमचा आवाज गेला पाहिजे. त्याला बोलव, आम्ही बोलवतोय तुला, आमचं नाव सांग. स्वामी महाराज हे दोन शब्द बोलले. बाबासाहेबांनी रावणाला आपल्या मांडीवर आपल्या डोकं ठेवलं आणि त्याच्या दोन्ही कानांमध्ये आळोपळीने बोलताय, रावणा, ए रावणा. आणि तिसरा आवाज येत आहे, रावणा. आवाज ऐकला आणि रावणाने डोळे उघडले. डोळे उघडून इकडे तिकडे बघू लागला आणि समोर साक्षात ब्रह्मांड नायक दिसला. स्वामींकडे बघू लागला, डोळ्यातून अश्रू निघू लागले. स्वामी तुम्ही, मी भाग्यवान आहे स्वामी, आज जर मला साप चावला नसता तर तुमचं दर्शन मला झालं नसतं. स्वामींकडे बघतोय, स्वामींना सांगतोय, स्वामी मला भूक लागलेली आहे. आणि भूक लागल्यावर स्वामी म्हणतात तुला पाहिजे काय? तर तो म्हणतो मला खीर पाहिजे. एक आपल्यामध्ये असं आहे, जर साप चावला तर त्याला दूध हा प्रकार दिला जात नाही. आणि तो स्वामींकडे खिरी खीरची मागणी करतोय. स्वामी म्हणतात त्याला खीर खाऊ घाला. त्याला खीर दिली, त्याने खीर पिली, जेवण केलं. तेव्हा एका व्यक्तीने सांगितलं, स्वामी तुम्ही त्याला खीर पाजली, त्याला साप चावलेला आहे. स्वामी त्याच्याकडे बघून हसताय, अरे जिथं आम्ही आहे तिथे भक्ताला काय होणार आहे? त्याने खीरही पिली, त्याने विषही पिलं तरी त्याला काहीच होणार नाही, कारण तो आमचा भक्त आहे. आमच्या भक्तावर त्याची काळजी घेणं हे आमचं काम आहे. हे स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये बोलत होते त्या रावणासाठी. रावणाने जेवण केलं, केव्हा विष उतरून गेलं त्यालाही कळालं नाही. घडलेला प्रसंग पत्नी सर्व सांगते, बाबासाहेब सांगताय. रावणा शुद्धीवर आलेला होता, स्वामींजवळ गेलेला, स्वामींकडे हात जोडतोय, महाराज तुम्ही इतकी दया करतात भक्तांवर, तुम्ही माझ्यासाठी या गावी आलेले स्वामी. तेव्हा स्वामी सांगतात, हो रावणा, तुझी काळजी होती म्हणे आज आज आम्ही अक्कलकोट सोडून तुझ्यासाठी या गावी आलेलो आहे. ही भक्ताची काळजी त्या ब्रह्मांड नायकाला आहे. तो ब्रह्मांड नायक आपल्या बरोबर आहे, तो आयुष्यभर आपल्या बरोबर आहे. फक्त आपली मनाची श्रद्धा त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, आपला विश्वास तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, तेव्हा तो आपल्या सोबत असणार आहे. आपण जर वरवरच त्याचं नामस्मरण करत राहिलो तर तो सुद्धा आपल्या वरवरच लक्ष देणार आहे, कारण की त्याची कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यायची. आज जरी स्वामी महाराज समाधी अवस्थेत आहे, पण सूक्ष्म रूपामध्ये प्रत्येक भक्ताबरोबर आहेत ते. आपण कधी आवाज देतो ते कधी आपल्या सोबत येऊन उभे असतात. फक्त आपल्या मनातली भावना कशी असते, काही काही भक्तांना समजतं की मठामध्ये गेल्यावर स्वामींना जर आपली इच्छा सांगितली तर ती लगेच पूर्ण होते. म्हणून काही काही भक्त येतात आणि स्वामीजवळ प्रार्थना करतात, माझी इच्छा पूर्ण करा. आणि त्यांची अशी अपेक्षा असते की एका दिवसातच इच्छा पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे कसं असतं, आपण जसं एखाद्या पिक्चर मध्ये जातो, त्या पिक्चर मध्ये एखादा हिरो असतो बघा तुम्ही, त्याच्या खूप दुःख असतं, तो कधी मंदिरात गेलेला नसतो. तो मंदिरात जातो, त्या देवाशी भांडण करतो आणि लगेच त्याच्यावर देव प्रसन्न होतो का मी तुझ्या मंदिरात कधीच आलो नाही, आज आलो. मग त्यावेळेस लगेच देव प्रसन्न होतो. आणि देव प्रसन्न झालं तर तेच आपण मनामध्ये भावना घेतो आणि आपण बी मठात येतो, स्वामींना तसंच बोलतो, मी कधी मठात आलो नाही पण आज आलेलो आहे, माझी इच्छा का पूर्ण करत नाही? आणि तो लगेच म्हणतो, मी मठात आलो पण माझं कामच झालं नाही. अरे हा पिक्चर नाही, हा आयुष्याचा पिक्चर आहे. तुझे कर्म कसे, तुझ्या कर्माचा फेरा कसा आहे, त्याच्यावर स्वामी महाराज प्रसाद देत असतात. आणि तुझ्या कर्मामध्ये जर काही वाईट गोष्टी घडल्या असतात त्याचा कमी करून तो दाब महाराज त्याला पुण्याचा वाटा देवसने तुझ्या कर्मामधून तुझं चांगलं कसं होईल हे स्वामी महाराज आशीर्वादाच्या रूपामध्ये देत असतात. कोणत्याही गोष्टीला वेळ लागणार पण स्वामी महाराज देणार, पण असे देणार, भर भरून देणार. हा रावणा स्वामींना सांगतोय, महाराज तुम्ही मला दर्शन दिलं, माझ्यासाठी तुम्ही इथं आलात. स्वामी सांगतात, अरे तुझ्यासाठीच आलो, आमचे भक्त आम्हाला प्रिय आहे. जो कोणी अक्कलकोटमध्ये असला आणि अक्कलकोटच्या बाहेर असला, आमचं जर नामस्मरण घेतलं तर आम्ही त्याच्या सोबत असतो. फक्त त्या भक्ताने आमचं नामस्मरण हे श्रद्धेने विश्वासाने घेतलं पाहिजे. तसं तू रोज आमचं नामस्मरण घेत होता म्हणून आम्ही तुझ्या काळजीपोटी या गावामध्ये आलो होतो. ही सर्व आमची लीला आहे रावणा, ह्या लीलेमधला तू एक भाग आहे. रावणा आणि त्याची पत्नी स्वामीकडे बघताय आणि स्वामींच्या चरणावर डोकं ठेवताय आणि एकच स्वामी मला आशीर्वाद देत आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठी.